कोल्हापूर जिल्ह्यात लोकसंख्येने मोठ्या असलेल्या हातकणंगले तालुक्यातील कबनूर ग्रामपंचायतीला मिळकतधारकांकडून घरफाळा व पाणीपट्टीची थकबाकी सुमारे 8 कोटी मिळणे अपेक्षित आहे. साहजिकच वसुलीचं मोठं आव्हान ग्रामपंचायतीसमोर आहे. त्याचा ग्रामपंचायतीच्या दैनंदिन कामकाजावर व गावच्या विकास कामांवर परिणाम होतोय. मिळकतधारकांनी घरफाळा पाणीपट्टी वसुलीसाठी कायदेशीर कारवाईची वेळ आणू न देता घरफाळा व पाणीपट्टीची रक्कम भरून सहकार्य करावं, असं आवाहन ग्रामपंचायत प्रशासनानं केलं आहे. कबनूर ग्रामपंचायतीकडे 10,034 मिळकतदार आहेत. मार्च 2024 अखेर मिळकत कराची एकूण मागणी 7 कोटी 19 लाख आहे. वसुली 1 कोटी 46 लाख आहे. थकीत रक्कम 5 कोटी 73 लाख आहे. त्याचबरोबर पाणीपट्टीची मागणी 2 कोटी 79 लाख, वसुली 80,85,000 रुपये आहे. पाणीपट्टीची थकीत रक्कम 1 कोटी 98 लाख रुपये आहे. त्यामुळे कबनूर ग्रामपंचायतीकडे मिळकतधारकांकडून घरफाळा व पाणीपट्टी मिळून मार्च 2024 अखेर थकीत रक्कम 7,71,65,701 रुपये आहे. त्यामुळे कबनूर ग्रामपंचायतीची आर्थिक कोंडी झाली आहे. कबनूर ग्रामपंचायतीनं करवसुली व पाणीपट्टी वसुलीबाबत कर्मचाऱ्यांना सक्त सूचना दिल्या आहेत. कबनूरचा उरूस 4 एप्रिलला होत असल्यानं तत्पूर्वी कर्मचाऱ्यांचे थकीत पगार व देणी भागवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर उरुसात पाणी टंचाई होऊ नये यासाठी जलस्वराज्य प्रकल्पाचं वीज बिल भरणं गरजेचं आहे. त्यामुळे नागरिकांनी घरफाळा व पाणीपट्टी भरून सहकार्य करावं, असं आवाहन सरपंच शोभा पवार व उपसरपंच सुधीर लिगाडे यांनी केलं आहे. मराठी S न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.